माणगाव हे दक्षिण रायगडची राजधानी होईल: सुनील तटकरे. लवकरच माणगाव नगरपंचायतीचे रूपांतर नगरपरिषदमध्ये होणार. माणगाव हे जिल्ह्याचे मध्यवर्ती ठिकाण असून तालुक्याचे ठिकाण असल्यामुळे भविष्यात माणगाव हे दक्षिण रायगडची राजधानी होण्यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी सकारात्मक चर्चा झाली आहे. त्यामुळे माणगाव शहराला आधुनिक बनवण्यासाठी माणगाव नगरपंचायतीचे रूपांतर नगरपरिषदमध्ये करणे आवश्यक असल्याने लवकरच माणगाव नगरपरिषद होण्याच्या दृष्टीने जाणीवपूर्वक प्रयत्न करणार आहे, असे अभिवचन रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याचे खासदार सुनील तटकरे यांनी केले. इंडिया कंपनीने माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाला दिलेल्या CSR 250 कोटी निधीतून CBSE इंग्रजी माध्यमाच्या शाळेच्या दुसऱ्या टप्प्यातील विविध विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी दिले. माणगाव शहराचा औद्योगिक, शैक्षणिक आणि सामाजिक लोकविस्तार झपाट्याने वाढत आहे. माणगाव हे दक्षिण रायगडचे मध्यवर्ती ठिकाण म्हणून ओळखले जाते. त्यामुळे शहरात पायाभूत आणि भौतिक सुविधा निर्माण करण्यासाठी माणगाव नगरपंचायतीचे रूपांतर नगरपरिषदमध्ये गरजेचे आहे. यासाठी प्रयत्न करीत आहे. त्यासाठी सकारात्मक प्रतिसाद मिळाला आहे. मी पालकमंत्री असताना माणगाव ग्रामपंचायतीचे रूपांतर नगरपंचायतीमध्ये केले होते. रोहा, मुरुड, श्रीवर्धन, म्हसळा या नगरपरिषदांना 100 वर्षांचा इतिहास असला तरी माणगावची लोकसंख्या या नगरपरिषदांपेक्षा जास्त आहे. त्यामुळे माणगाव ही सुरुवातीला नगरपरिषद अधिकाधिक कोट्यवधीचा निधी उपलब्ध करून जास्तीत जास्त नागरी सुविधा नागरिकांना देता येतील, असा आत्मविश्वास खासदार सुनील तटकरे यांनी व्यक्त केला. माणगाव शहरातील भुयारी गटार योजना, भादाव पूल, नाट्यगृह, नाना नानी पार्क, मोर्बा रोड ते मुंबई गोवा महामार्ग, साईनगर कालवा हे सर्व्हिस रोड, अंतर्गत रस्ते आणि गटारे आदी विविध विकास कामे लवकरच पूर्ण करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तसेच इंदापूर आणि माणगाव बायपासचे काम तातडीने सुरू करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील आहे. येथील माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाला विविध प्रकारचे शैक्षणिक दालने सुरू करण्यासाठी विविध प्रकारच्या शासकीय माध्यमातून मदत करणार आहे. माणगाव ही शिक्षणाची पंढरी विकसित करून गरिबांच्या मुलांनाही येथेच उच्च शिक्षण मिळणार आहे. माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी दूरदृष्टी ठेवून श्रीमती गीता दत्तात्रय तटकरे नर्सिंग कॉलेज करून देश आणि परदेशात नोकऱ्या उपलब्ध करून देणार आहेत. पाश्चिमात्य देशात नर्सिंग कोर्सला भरपूर संधी प्राप्त असून राज्य सरकारच्या माध्यमातून सुविधा निर्माण करण्यात आल्या आहेत. येथे CBSE इंग्रजी शाळा सुरू करून उच्च शिक्षणाचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे भविष्यात येथील विद्यार्थी उच्च पदावर कार्यरत राहणार आहेत, असा आत्मविश्वास खासदार सुनील तटकरे यांनी व्यक्त करून काही वर्षात सुरू होणाऱ्या येथील मेडिकल कॉलेजला सर्व प्रकारची मदत करण्याची तयारी दाखवली. दिल्ली मुंबई कॉरिडॉर औद्योगिक प्रकल्पाच्या माध्यमातून 30,000 कोटी मंजूर केले आहेत. माणगाव तालुक्यातील महामार्गावरील गावांजवळ विविध प्रकारचे प्रकल्प सुरू करण्यात येत आहेत. दिघी बंदर विकसित होत आहे, त्यासाठी किमान कौशल्यावर आधारित कोर्स सुरू करण्यात येत आहेत. नामदार आदिती तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली लेदरचा प्रकल्प सुरू करण्यात येणार आहे. संगीत कला अकादमी सुरू करण्यात येणार आहे. माणगाव आणि रोहा शहरात हायमास्ट दिवे मंजूर करण्यात आले आहेत. जनतेला काय हवं याची मला कल्पना असल्याने ती काम साकार करण्यासाठी प्रयत्न करीत आहे. नवं आधुनिक माणगाव घडवण्यासाठी सर्वांनी मिळून मिसळून काम करण्याचे आवाहन करून माणगावकरांनी साथ सोबत द्यावी, असे आवाहन खासदार सुनील तटकरे यांनी केले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.